रोजच्या वापरातील उपयुक्त वीस किचन टिप्स. पहिली, सूप किंवा आमटी खारट झाल्यास त्यात दोन उकडलेले बटाटे एकदम मऊ करून घालावे. दोन, जाम बनवण्यापूर्वी भांड्याला आतून थोडे लोणी किंवा डालडा लावून घ्यावा, म्हणजे करपण्याची भीती राहत नाही. तीन, भजी बनविताना त्यात थोडा भिजवलेला साबुदाणा कुस्करून घ्यावा, भजी छान लागतात. चार, लोणी कडविताना त्यात मिठाचा खडा टाकावा, म्हणजे तूप कणेदार होते. पाच, दहीवड्याकरता दही बनविताना त्यात एक बटाटा उकडलेला मऊ करून घालावा, चव छान येते. सहा, कचोरीचे सारण करताना बेसन भाजून घालावे, म्हणजे सारण खमंग लागते. सात, कोणताही सूप करताना त्यात पुदिना कडुलिंबाची पावडर टाकावी, उत्तम वास येतो. आठ, दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडे बेसन पीठ भाजून घालावे, भाजी अत्यंत चवदार होते. नऊ, बटाटे उकडताना त्यात थोडे मीठ घाला, म्हणजे फुटणार नाहीत. दहा, लायटर थोडा बंद पडला असल्यास त्याला एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, पुन्हा सुरू होईल. अकरा, नॉनस्टिक तवा चकचकीत राहण्यासाठी त्यावर लिंबाचा रस टाका किंवा लावा. बारा, राजगिरा, मोहरी, तीळ हे वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवून उन्हात वाळवावे व कोरड्या डब्यात ठेवावे. बारा, पापड, लोणची, मूगवड्या वगैरे बनविताना हिंगाचा वापर करावा, त्यामुळे टिकाऊ होते आणि पदार्थ अधिक चविष्ट बनतो. तेरा, अननसाचा शिरा करताना त्याचे तुकडे आधी साखरेत भिजवा, मग शिऱ्यात घाला, त्यामुळे आंबटपणा येत नाही. चौदा, लसूण शिजवताना छान बारीक चिरून घ्यावा, त्याने लसणाची चव छान उतरते. पंधरा, तुमच्या अन्नावर तेल व बटर समान लागण्यासाठी पेस्ट्री ब्रशचा वापर करावा. सोळा, जेवणात आलं वापरताना खिसून वापरावं, आल्याची चव तीव्र उतरते. सतरा, साबुदाणा भिजत घालताना त्यात एक दोन चमचे दूध घालावं, साबुदाणा छान मोकळा होतो. अठरा, दूध वापरताना एक दोन वेळा उकळून वापरावं, जास्त वेळा उकळू नये, याने त्यातील पोषक तत्व नष्ट होतात. एकोणीस, कच्चा बटाटा चिरून चाकूवर घासावा व नंतर कांदा चिरावा, याने कांदा चिरताना डोळ्यात पाणी येत नाही. वीस, काजू बदामाच्या डब्यात दोन चार लवंगा टाकून ठेवाव्यात, त्यामुळे कीड लागत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.